Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Solapur जिल्ह्याचे राजकारण बदलले, दादांच्या उपस्थितीत काकांचा झाला प्रवेश.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
स्वाभिमान दुखावल्याचे कारण देत सध्याच्या राजकारणात कोणीही कोणत्याही पक्षात प्रवेश करत आहेत. अशाच एका बहुचर्चित प्रवेशाची घटना आज सोलापुरात झाली आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा शरद पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांना विश्वासात न घेता 4 महिन्यांपूर्वी त्यांच्याकडून शरद पवारांनी जिल्हाध्यक्षपद काढून घेतले. तेव्हापासून काका साठे अस्वस्थ होते. त्यांना भाजपत घेण्यासाठी आणि शिंदे सेनेत आणण्यासाठी खूप प्रयत्न झाले, परंतु कार्यकर्त्यांच्या भावना विचारात घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत गेलेले बरे असा सल्ला कार्यकर्त्यांनी त्यांना दिला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर दादांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी वडाळ्यात काका साठे यांची भेट घेतली. आज उपमुख्यमंत्री अजित पवार या निमित्ताने Solapur दौऱ्यावर असून वडाळा येथे काकांची भेट घेतली. त्याचवेळी काका साठेंचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा अजित पवार गटात प्रवेश झाला. विठ्ठल मंगल कार्यालयात वडाळा येथे हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. Solapur शहरातील दमाणीनगरचा 103 वर्ष जुना रेल्वे ब्रिज 14 डिसेंबर रोजी पाडला जाणार. कृषी अवजारासाठीच्या अर्जास पूर्व मंजुरीसाठी 8,000 रुपयांची लाच घेतली. उत्तर Solapur तालुका अधिकारी धनंजय शेट्टे याला अँटी करप्शनने केली अटक. Solapur महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीवर आल्या तब्बल 179 हरकती आणि सूचना. Maharashtra राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने Solapur शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीच्या प्रदूषण तपासणीसाठी घेतले विविध ठिकाणी पाण्याचे नमुने. बाळे येथील खंडोबा यात्रेला प्रारंभ झाल्यामुळे भाविकांची दर्शनासाठी होत आहे मोठी गर्दी.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर. नव्या शोरूम मध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने बुधवारी सायंकाळी सोलापुरातील वल्याळ मैदानावर 26 जोडप्यांनी बांधल्या आयुष्याच्या रेशीम गाठी. पालकमंत्री जयकुमार गोरे, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त राजकुमार आदींची उपस्थिती. सांगोला नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपने केली शेकाप बरोबर युती. जिल्ह्यातील 12 नगरपालिकांमध्ये प्रचार पोहोचला शिगेला. राज्यभरातील महापालिकांकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादींवर हरकती घेण्यासाठी आता 3 डिसेंबरची देण्यात आली मुदत. 10 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी होणार प्रसिद्ध. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त जेजुरीत खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. कुलाचार कुलधर्म संपन्न. येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात भंडारा खोबऱ्याची उधळण. इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा आता 8 फेब्रुवारी ऐवजी 22 फेब्रुवारी रोजी घेतली जाणार. Maharashtra राज्य परीक्षा परिषदेचा निर्णय. पोर्तुगीज बापाच्या गुलामांनो, मुंबईचा अपमान करणार असाल तर याद राखा, उद्धव ठाकरे गटाची भाजपवर सडकून टीका. निलेश राणेंची भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड, पैशांची बॅग पकडल्याचा दावा. मालवणमध्ये भाजप शिवसेना शिंदे गटात जुंपली. यावर्षी राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर बाधित शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन करण्याचा तसेच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीत 1 वर्षासाठी स्थगिती देण्याचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी. पुणे मेट्रो विस्ताराला मंजुरी. खराडी खडकवासला नळस्टॉप माणिकबाग असा मार्ग मंजूर. तसेच पश्चिम भारताला दक्षिण भारताशी जोडणाऱ्या बदलापूर कर्जत दरम्यानचा 1324 कोटींच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजुरी.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
माझ्या कामाचे तास संपले, मी पुढील उड्डाण करणार नाही असे सांगून दोन वैमानिकांनी उड्डाणास दिला नकार. पुणे विमानतळावरील प्रकार. दिल्ली अमृतसर विमानाच्या प्रवाशांना फटका. पुणे परिमंडळात 177 कुष्ठरोगी, 1,17,74,188 नागरिकांची तपासणी. डॉक्टर भगवान पवार, आरोग्य उपसंचालक, पुणे मंडळ यांची माहिती. सुप्रसिद्ध अभिनेता आमिर खान यांना RK Laxman award for excellence पुरस्कार जाहीर. पुण्यातील गहुंजे येथील MCA cricket स्टेडियममध्ये झालेल्या AR Rahman live कॉन्सर्टमध्ये पुरस्कार प्रदान. ऑस्करसाठी भारताच्या दोन चित्रपटांना नामांकन. यामध्ये ॲनिमेटेड चित्रपट महाअवतार नरसिंह आणि होमबाउंड या चित्रपटांचा समावेश. प्रदूषणाला कारणीभूत ठरणारे 305 कारखाने तेलंगणात बंद. गेल्या वर्षभरातील कारवाईची TGPCB कडून माहिती.
Kia. Movement that inspires.
छत्तीसगडमध्ये 41 नक्षलवादी शरण, 32 जणांवर होते 1.19 कोटींचे बक्षीस. आंध्र प्रदेशमध्ये उभारणार AI data centre, 11 अब्ज अमेरिकी डॉलर्सची गुंतवणूक. 2030 पर्यंत 1 गिगावॅट क्षमतेचे डेटा सेंटर उभारणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत दुर्मिळ खनिजांपासून परमनंट मॅग्नेट उत्पादनाची महत्वाकांक्षी योजना मंजूर करण्यात आली. 280 कोटी रुपयांच्या खर्चास मंजुरी. यामुळे वैद्यकीय, संरक्षण, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, एरोस्पेस इत्यादींच्या उत्पादनाला बळ मिळेल. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. अहमदाबाद या शहराला 2030 मधील राष्ट्रकुल स्पर्धेचे मिळाले यजमानपद. यामुळे आता 2036च्या ऑलिम्पिक यजमानपदासाठी भारताला मिळणार चालना. ऑनलाईन गेमिंग नियमनावर केंद्राचे सर्वोच्च न्यायालयात उत्तर. मनी गेमिंग ॲपचा टेरर फायनान्सशी संबंध, राष्ट्रीय सुरक्षेला धोका.